जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सकाळची वेळ आहे आणि आता आमचे जेवण खावणं पण झाले, तर बाकी कामं पण आवरले आणि आता आम्ही जाणार आहे मस्त फिरायला.
तर फिरायला जायचंय का? तर जायचंय आज आम्हाला सरपण आणायला. तर आता म्हणजे सरपण जेव्हा आणलं तर ते पहिलं ते सगळं संपत आलेलं आहे आणि आता पावसाच्या आधी आणून ठेवावं लागेल. आता दोन तीन दिवसापासून पाऊस पण भरपूर सांगितला, तर म्हणलं चला एकदा सरपण घेऊन येऊ.
आणि आबा तिकडे जाणारच होते बकरी घेऊन, ते रोज जात राहते बकऱ्या चारायला. तर मग म्हणे का चला तिकडं वड्याला भरपूर असं सरपण आहे, तर म्हणलं चला आता लई दिवसात तिकडे गेलो पण नाही, म्हणून म्हणलं चला आता मग तिकडून फिरून बी येऊ आणि सरपण बी घेऊन येऊ, ऐक नाही.
चला आता लगेच
कुऱ्हाड घेते ग, तोडायला बरं राहील ना सरपण.
घ्या ना सरपण. तुला यायचं का?
नको सोमपापडी नको, तिकडं काटे राहील बाई लई. नाही काय
तर बघा आता आम्ही चाललेलो आहे सरपणाला आणि कुठं जायचंय? तिकडे वाड्यात जायचं काय?
तिकडे जाऊ ना पलीकडे.
कुठं जायचं का?
हे काय आता आबा चालले बकरे येऊ पुढं, त्याच्या पाठी मागं जाऊ. त्यांना माहिती ना आता आपण किती दिवसात गेलो बी नाही तिकडं.
हा बकऱ्या तिकडेच न्यायचे ना चारायला. हे वडा पान किती खोल इकडं.
आता पहिल्यांदा पाऊस होता तर पाणी तुंबेल होतं, आता काही पाणी नाही राहिलं, आता पाऊसच नाही, दिवसापासून पाऊसच नाही आला.
आता काही पाणी नाही, आता एकदम कोरडं झालं.
आता
आणि मक्का पण एकदम असं वाळायला लागल्या. तर आपल्या इकडं म्हणजे वड्यातलं हे एकदम खोल आणि दरवर्षी इतकं पाणी राहतं म्हणजे फुल भरायला राहतं, पण यंदा कमी आहे आणि यंदा पाऊस कमी झाला त्याच्यामुळे पाणी नाही इकडं, नाही का?
नाला बिल्डिंग ही तर म्हणजे दरवर्षी पाऊस जर जास्त झाला ना तर मग इथं पाणी साठवून ठेवण्याचं म्हणजे एक साठवण्याची जागा राहते. तर यंदा काही पाऊस नाही, त्याच्यामुळे पाण्याची एवढं हे नाही, तर यंदा पाऊस यायला पाहिजे अजून बी खरं म्हणजे. आणि इकडून म्हणजे भरपूर असं ओढ आहे पुढं बी.
अजून पाऊस झाला तर चांगलं होईल ना. लांब लोक आहे तिकडं.
आपल्याला आता
तर बघा आता आम्ही आलेलो आहे वड्यामध्ये आणि वड्यामध्ये गवतड पण किती आहे आणि सरपण पण लय आहे.
सरपण नाही पण आता इथून काढायचं कसं?
तर हे पहा इकडे इतकं उंच आहे वरती जाण्यासाठी आणि इकडं आम्ही खाली आलेलो आहे. वडा पण भरपूर खोल आहे आणि सरपण पण भरपूर आहे आणि गवत पण लय आहे. काय न्यायचं ताई नेमकी?
हो आता जे नेता येईल ते नेऊ, कारण आता एकटा येईल मला तर ते काहीच कळणार नेमकं सरपण घ्यावा का काय घ्यावं, कारण इतका गरज घे ना.
हे पहा ना काही हिरवगार गवतड आहे नुसतं, किती गवतड आहे. भाभी गवत किती आहे इथं? सरपण पण आहे, गवत पण लई. काटे पहा बरं का फक्त, कारण की सरपण भरपूर आहे इकडे वड्याला पण गवळ लई. ताई तिकडे मागच राहिलं काय करू?
तर पहा आता आम्ही पुढं पण आलेलो आहे सरपण घेत घेत आणि आम्हाला पुढं आल्याच नंतर एक गण सापडलेला आहे सरपणाचा. तर तो पण म्हणजे भरपूर मोठा आहे हंदे
आता पाहू ना किती सरपण निघत किती नाही, कारण आता इथं भरपूर वाळे सरपण आहे. कारण आलो तेव्हा असं वाटलं इतके काटे आणि ते होते, म्हणलं बाई आता काय सरपण होणार नाही आपलं. पण इथं आता लय मोठा गण सापडला. हो आता थोडं वल्ल आहे म्हणा, एवढं काही नाही.
बोललाय पण मग तोडून ताडून घेऊ कस तरी मग काय.
हा ना, काय करायचं आहे ते बी.
हा तर हे पहा वरती शंभूच पप्पा कसे बकऱ्यांना पाला तोडीते पडशान खाली <laughs> दम्मानी.
नाही नाही
तर आम्ही आज म्हणजे आम्ही दोघी जणी आणि भाभी पण आल्यात सरपण घेण्यासाठी, त्यांना पण सरपण लावत होतं. तर मग भाभीला म्हणलं चला, आणि शंभूच पप्पा तर आलेच होते बकरे घेऊन. ते म्हणे मी तुम्हाला सरपण दाखवतो आणि सरपण दाखवतो म्हणे वरच पाला तोडीत बसले.
मग दाखवलं ना आता हे काय
<laughs> तोडू लागा ना दर्शिक,
थोडा ना थोडा ना
भरपूर मोठं सरपण आता हे तोडून घेऊ ते आपण नाही का.
हा ना.
तर हे बघा इथं म्हणजे वड्यामध्ये सरपणाला आलेलं आहे, पण इथं इतकं गरम तर आहे आणि गबळ पण भरपूर आहे आणि सरपण तर आहेच आणि गवत पण इतकं झालेलं आहे, इथं लय गवत झालेलं आहे. म्हणजे ह्या वड्यामध्ये शक्यतो कोणी जास्त येत नाही, तर म्हणजे बकरेवालेच राहते फक्त बकऱ्या चारायला. आणि बकरेवाले आले तर हे काय शेवरेच पाला ते भरपूर आहे इथं बकऱ्यांना खायला, तर गबळ पण भरपूर आहे. तर असं वाटतंय म्हणजे एखादा आपण कुठं असं फिरायला जात नाही का जंगलात, तसं झालंय आज आता इथं आल्याच नंतर. म्हणजे गबळा पण लय आहे ना, असं जंगलात आल्या आणि वाटतंय आणि मज्जा पण येते भरपूर सरपण घ्यायला. आणि बाकीचे सगळेजण सरपण तोडत राहिले भाभीन ते. तर शंभूच पप्पा चालू आहे पाला तोडायचं काम आणि तिकडं पाठीमागं ताई पण आहे आपल्या, तर ताईचं पण चालू आहे सरपण घ्यायचं काम. तर हे बघा हे असं म्हणजे तर पहा आता थोडंसं म्हणजे सरपण घेऊन झालं आणि थोडंसं सावलीत आलो होतो आम्ही, कारण की वड्यामध्ये लय गरम राहिलं.
पण तुम्ही इकडं पहा, म्हणजे ह्या साईडनं जेवढं पाहिलं तेवढं दूर दिसतं आणि इकडून बी जर पाहिलं ना म्हणजे नेमकं कोणत्या साईडनं आलं आम्हाला काहीच कळत नाही. कारण एवढं म्हणजे एकदम असं नाही का एकदम घाबर, एखादा जर नवीन जर आला ना तर शंभर टक्के घाबरल माहिती का, पूर्ण असं जंगल टाईप आहे. अहो ते काय तोड राहिले पाय शंभूश पप्पा झाडावर गेले, ती फांदी जर माझ्या डोक्यात आली मग काय करायचं?
बकऱ्याला काम नाही ना. तुम्ही जरी मागा सारखा ना
दर्शिक सावलीला उभा राहिले, तुम्हाला काय पावा ना गाड्या सावलीला टाकली ती तोडून.
तुटली बरं पांढरी.
बरं आहे ना, बकऱ्यांना खायला पाला लागतो
फक्त तुम्ही त्या फांदीवरून खाली नाही आली पाहिजे म्हणजे बरं.
नाही नाही
या क्षण खाली बरं का.
नाही नाही खाली कस बाबू
आणि या शेवऱ्याचा पाला म्हणजे इतका भारी राहतो बकऱ्यांसाठी, एकदम भारी खाते बकऱ्या. बाई बरी सावली तू उभा होती आता दर्शिक, तुम्हाला चांगलं नाही वाटलं गड्या, टाकली फांदी ओढून.
नाही ना.
आणि पूर्ण म्हणजे हे जंगल टाईप आहे पूर्ण. आणि सरपण आहे एक तास आहे आता आम्ही गवत घ्यायला लागलेलोच होतो, कारण जिरा म्हणजे इतकं गवत झालेलं आहे आणि त्या गवताखाली सरपण पूर्ण दडलेलं आहे, त्याच्यामुळे म्हणलं आता आहे ना थोडंफार गवत जर सारलं
आणि आम्ही खरं खास सरपण घ्यायला आलो होतो, पण ते गवतच इतकं आहे तर सरपण सुद्धा घेता येत नव्हता. आणि म्हटलं मग आता एकदा गवत घ्यावं लागेल मग सरपण घ्यावं लागेल. तर हे बघा, तर एक गठुडं गवताचं पण घेऊन ठेवलंय
बरं. खुरपे नाही आणले, इळे नाही आणले तरी बी चालू आहे आता हे बाई असं, कारण लई मोठं गवत आहे इथं.
आणि हातानेच वर म्हणून गवत घेतलं आज आम्ही.
बरं आहे मग आता काय जनावरांना येईन काम.
आणि सरपण होईल.
हे बाई असं त्याच्या खाली सरपण राहतं,
हा सरपण गवता खाली गवताले वाढलं ना.
त्याच्यामुळे मग ते सरपणच काढता येईल ना.
हम्म. तुमचं पण स्टॉल द्यावा लागेल मला तुम्हाला.
पहा आम्ही आता एवढं गवत पण घेतलं आणि आबा म्हणले होते आम्हाला का गवत काही घेऊ नका, कारण आम्ही इळे बिळे काही आणलेलं नव्हतं, पण कारण म्हणलं थोडंफार घेऊ. आबा म्हण कायच गवत घ्यायचं येईन म्हणे, आता इळे नाही आणेल काही नाही, पण पहा तरी आम्ही किती गवत घेतलं. ए कविता बांध बांधाची ही नदी.
पॅक बांधा पॅक बांधा पॅक बांधा.
पण तुम्ही सरपणाला आलते.
अहो सरपंच हिशोबाने आम्ही धुडके आणले होते लहान लहान, पण ती गवताला आता गवत लय दिसलं. कविता लय ताकद लय राहिली ग, मला तर बांधाची येईना ती.
मग गटूर बांधा.
चलो चलो चल ग, लय जड आहे.
गवताडात पाय फसला होता.
हा ना
चला निघा आता वजे वजे.
निघा निघा पुढं.
थांब ना बाई, पाय घेतला नाही.
भावीला उचलून देते ना.
हा ना
भावी तुम्ही
त्यांना टेक्निक आहे डोक्यावर कसं उचलायची, आपल्याला काय.
आपल्याला काय घेतलं भाभी?
कुठं हा इडूनच ना मग.
हो तिकडं नाही या. तर बघा आता आम्ही घरी पण आलो आणि तिथे इतकं गरमत होतं, लय गरमत होतं, तर त्याच्यामुळे लवकरच घरी आलो होतो. एक गठुडं सरपणाचं आणि एक गवताचं गठुडं आणलं होतं आणि भाभी पण आलेला आहे सरपण घेऊन.
तर आता आम्ही वावरातून बी आलो आणि तुम्ही पाहिलं आम्ही तिकडे गेलो होतो सरपणाला आणि भरपूर असं थकलेलो आहे, कारण रस्ता तुम्ही बघितला ना एकदम असा गचपणीचा होता, त्याच्यामुळं गवत आणि सरपण ते आणायला भरपूर असा म्हणजे आला आम्हाला दोघीला. आणि आता बसलो आणि कविता पाणी पे ना.
पाणी पिले ना.
हा ना लई थकलो बाई आपण.
आणि तिकडं गवतडा पण लय होतं आणि सरपण तर होतच, पण मग यायला पण अडचण लय होती. जात्या वेळेसच पाहिलं होतं आम्ही अडचणीत, पण म्हणलं पाहू आता. आज गेलो मग गबळ पण आहे, पण मग रोज जाऊन येऊन थोडी जागा पण रस्ता होईल.
जागा होईना ना, आपण उद्या काय करू, डायरेक्ट इळे ते घेऊन जाऊ, म्हणजे मग आहे ना गवत कापलं का म्हणजे त्याच्या खाली हे सरपण राहतं, मग ते सरपण काढता येत आपल्याला.
हा आणि मच्छर लय होते हो तिथं गवतावरती खाजूर हात.
मच्छर लय होते बाई लई. हा ना. आणि इकडं बघा जनावरांचं बी आवरून घेतलं लगेच, आल्या आल्या म्हणलं मग कसं नंतर टेन्शन नाही राहत.
पाणी पी शंभू, पाणी पी. आणि आता बकरी आल्या वाटतं आपल्या.
आल्या का चांगला आवाज येऊ राहिला ना. हे काय आता आपल्या बकऱ्या पण आल्याच, हे काय आल्या नाचतच येत्या.
शंभू नको.
आणि आबाने आम्हाला उचलून दिलेलं होतं सगळं गठुडे, आणि त्याच्यानंतर मग लगेच बकऱ्या आल्या, कारण तिथं भरपूर हे काय आबा पण आले आता.
लय लवकर आणल्या बकऱ्या आबा. हा ना, तुम्ही काय नुसतं शेवऱ्याचा पालाच तोडला त्याच्यामुळे त्यांना काय. आणि आम्हाला बी लई गठुडे उचलून दिले जड, लई अं, हे झालं, दोन ठिकाणी गठुडे पडलं होता आज तर मग.
यायला रस्ताच नव्हता.
हा ना मग. आणि वातावरण बी पाय एकदम थोडस बदललं.
पाणी नाही पिलं. शंभू हाण माग.
आणि शंभू पळू राहिला त्या बकऱ्याच्या मागं, कारण त्याला लई नाद आहे त्या बकऱ्यांचा. तर तसं बी आम्ही वावरात गेलोच होतो सरपणाला इकडं, आणि तुम्ही बघितलं किती म्हणजे एकदम जंगलासारखं होतं. कारण एखादं जर नवीन गेलं ना तर खरंच ग- म्हणजे भीती वाटण्यासारखं आहे.
घाबरण म्हणजे तिथं भीती वाटते.
पर कारण आम्हाला कंटिन्यू सवय त्याच्यामुळे आम्हाला काही नाही वाटत तिकडं सरपण, आणि तिकडंच राहतं. आता इकडलं सरपण आपल्या इकडं त्या भाभीन त्या पण आलेल्या आहे कामासाठी, तर त्यांना पण लागत राहत असे सरपणाला. तर मग एक छोटासा ब्लॉग बनवला होता आम्ही.
आमचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा.
धन्यवाद.